नखशिखांत अभिनय म्हणजे अभिनेत्री रेखा होय. हिंदुस्थानी नाटक व चित्रपटांत सुरुवातीला पुरुष स्त्रीपात्र रंगवत असे. महिलांचा प्रवेश झाला आणि रूपगर्विता, रूपसुंदरी व स्वप्नसुंदरी यांचा उदय झाला. मधुबाला, मीनाकुमारी, माला सिन्हा, हेमा मालिनीनंतर रेखा यांची चलती सुरू झाली. रेखाजींचा 10 ऑक्टोबरला वाढदिवस, त्यानिमित्ताने त्यांना हार्दिक शुभेच्छा. या मायावी नगरीत रेखा अमिताभ यांची रील लव्ह स्टोरी कायम चर्चित राहिली. भविष्यात सुद्धा बेजोड म्हणूनच ओळखली जाईल. मुकद्दर का सिकंदर, मिस्टर नटवरलाल, सुहाग, राम बलराम, सिलसिला या चित्रपटात त्यांच्या कामाला तोड नाही. रेखाजींचे सौंदर्य आजही कायम आहे. हे चित्रपट पाहिल्यानंतर त्यांना रूपगर्विता का म्हणतात त्याची उकल झाल्याशिवाय राहणार नाही. संसारी जीवनात भलेही अपयश आले, पण पडद्यावरील त्यांची कारकीर्द बहरलेलीच राहिली. अमिताभ यांच्याबरोबर सहकलाकारांचा पाचोळा होत होता. रेखाबरोबर त्यांची जोडी पडद्यावर टाळ्या आणि शिट्ट्या घेत होती. आपल्या या सोनेरी चित्रपटसृष्टीला पडलेले स्वप्न म्हणजे रेखा नावात दुमत नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.